बाजारात मिळतात असे कुरकुरीत तीळाचे लाडू बनवण्यासाठी परफेक्ट पाक कसा बनवायचा, लाडूचं मिश्रण सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत मऊसूत कसं राहील यासाठी काही खास पद्धत इथे मी सांगितली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, इथे मी दोनशे पन्नास ग्राम पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. वाटीच्या मापाने म्हणाल तर दोन वाटी आपण इथे तीळ वापरलेले आहेत. दोनशे पन्नास ग्राम साधा गूळ घेतलेला आहे, म्हणजेच दोन वाटी आपण गूळ इथे वापरले. एक वाटी शेंगदाणे आणि एक टेबलस्पून वेलची पावडर, दोन चमचे साजूक तूप इथे मी घेतलेला आहे. सुरुवातीला गॅसवर कढई ठेवली. शक्यतो जाड तळाची कढई वापरायची, म्हणजे मग तीळ मस्त भाजले जातात. आता एकसारखे सतत परतून मस्त असे खरपूस तीळ भाजून घ्यायचे. भाजत असताना गॅसची आच मंदच ठेवायची. अगदी कुरकुरीत थोडे लालसर होईपर्यंत तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तीळही बघा मस्त असे खमंग भाजले गेले आहेत. आता ते सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता सेम कढईमध्ये शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊया. शेंगदाणे सुद्धा भाजताना आपल्याला गॅसची आच मंदच करायची आहे. साधारण पाच ते सहा मिनिटं आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजलेले आहेत, तेही ते सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेऊया. शेंगदाण्याची सालही अशी वेगळी करून घेतली आणि एखाद्या सुती कपड्यावरती हे असे पसरून घ्यायचे. एखाद्या लाटण्याने किंवा जड वस्तूने हे शेंगदाणे असे जाडसर फोडून घ्यायचे. बघा, हे असे जाडे भरडे फोडून घ्यायचे आहेत. जर तुम्ही मिक्सरला लावलात ना तर याची पूड होऊन जाणार, त्यामुळे आपण अशा पद्धतीने लाडवासाठी थोडे जाडसर असे फोडून घेतले आहेत. आता पाक तयार करण्यासाठी कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप घातलंय. आता यामध्ये आपण दोन वाटी इतका साधा गूळ घालायचा आहे. गूळ ना एकतर किसून घ्यायचा नाहीतर चिरून घ्यायचा, म्हणजे मग तो पटकन वितळला जातो आणि पाकही चुकत नाही. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण दोन टेबलस्पून इतकं पाणी घातलंय. याने ना लाडू छान असे खुसखुशीत तयार होतात. गॅसची फ्लेम मिडियम करून घ्यायची आणि हे मिश्रण छान असं परतून घेतलं. साधारण मिनिटभरातच गूळही व्यवस्थित वितळला आहे. आता आणखीन एक मिनिटभर मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. आता हे पहा, गुळाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता या स्टेजला पाक चेक करून घेऊया. एखाद्या प्लेटमध्ये पाणी घेऊन पाकाचे काही थेंब घातले. हे पहा, पाक हलकासा जेलीसारखा तयार झालाय. हा असा पाक आपल्याला नको आहे. यासाठी आणखीन मिनिट किंवा दोन मिनिटांसाठी पाक शिजवून घ्यायचा आहे. जवळपास दोन मिनिटांनंतर पाक चेक करूया. हे पहा, अशा प्रकारे या पाकाची पाण्यात घातल्यानंतर गोळी तयार होते. याचवेळी पाक व्यवस्थित तयार झाला आहे असं समजायचं. आता यामध्ये आपण भाजलेले तीळ घातले. हे मिश्रण तयार करता करता एका गॅसवरती पाणी गरम करून घ्यायचं आहे. का ते पुढे मी सांगेनच.
आता यामध्ये भरडलेले शेंगदाणे घालूया. आवडीनुसार एक मोठा चमचा वेलची पावडर घालायची आहे. यामध्ये जर आवडत असेल तर जायफळसुद्धा किसून घालू शकता. सर्व जिन्नस पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण एक ते दोन मिनिटातच एकजीवसुद्धा झाले. गरम गरम मिश्रण ताटात काढून घेतलं. हे मिश्रण अजिबातच पसरून घेऊ नका, लगेच थंड होणार आणि लाडू वळता येणार नाही. आता कडकडीत उकळी आलेल्या टोपावरती मिश्रणाचं ताट ठेवून घेतलं. हलकंसं साधं पाणी हाताला लावून लाडू वळून घेतला. मिश्रण खूपच गरम आहे म्हणून चमच्याने एक समान भाग करून घ्यायचे, म्हणजे मग लाडू अगदी पटापट वळता येतात. जर समजा मिश्रण खूपच कडक झालंय आणि लाडूच वळता येत नसेल तर अशा वेळेस आणखीन एक पर्याय मी तुम्हाला सांगते. चमचाभर तुपामध्ये थोडासा गूळ विरघळून घ्यायचा आणि यात हे मिश्रण पुन्हा गरम करून घ्यायचं, म्हणजे तुमचे लाडू अगदी पटकन वळून होतील. हे पहा, अगदी शेवटपर्यंत मिश्रण जरासुद्धा कडक झालेलं नाही. अशा प्रकारे एकाच साईजचे तिळाचे लाडू अगदी तयार झालेले आहेत. पाण्याचा हात लावून लाडू वळलेले असल्यामुळे खराब होण्याची शक्यता आहे. यामुळे ताटात पसरून घ्यायचे आणि थोड्या वेळाने डब्यात भरून घेऊ शकता. अशा प्रकारे संक्रांतीसाठी खास असे हे कुरकुरीत तिळाचे लाडू तयार झाले. आजची ही रेसिपी आणि यामध्ये सांगितलेल्या काही टिप्स तुम्हाला फायद्याच्या वाटल्या का, मला कमेंटद्वारे नक्की सांगू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीसह, तोपर्यंत बाय.